हॅलो, नमस्कार सर्वांना. तर आज इथं आल्यानंतर कोल्हापूरच्या रंकाळाच्या इथल्या डीमार्टला पहिल्यांदा जात आहे. दुसरा एक आहे त्यामध्ये जाऊन आले आहे आणि हा डीमार्ट मला खूप छान सुटसुटीत वाटला. आता घरी गेल्यानंतर दाखवते की मी काय काय शॉपिंग केलं ते, तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तर कालचा व्हिडिओ मी पूजा केली आणि तिथंच थांबवला आणि आजचा नवीन व्हिडिओ सुरुवात केला. सुरुवातीला एक दोन मिनिट तुम्ही पाहिला असेल तर हो, ते होतं कोल्हापूरचं D mart, जे कोल्हापूरकरांना तर माहितीच आहे, रंकाळ्याच्या समोरचं, आणि खूप छान प्रशस्त आणि व्यवस्थित वाटलं मला ते. म्हणजे कम्पॅरेन टू कम्पॅ कम्पॅरिझन करेन मी सातारच्या किंवा अजून एक कोल्हापूरमध्ये D mart आहे तिथं पण मी जाऊन आले, त्याच्यापेक्षा हे छान वाटलं, सुटसुटीत वाटलं. तर आता छोटी छोटी थोडीफार शॉपिंग केली आहे. खरं सांगते, जाताना मी काय आणायला गेले होते, कापसाच्या वाती ज्या मला सापडत नव्हत्या, तुपाच्या वाती ज्या मला सामानामध्ये सापडत नव्हत्या, जे मला पाहिजेच होत्या, आणि एखादी वस्तू काहीतरी मी आणायला गेले होते की या दोन तीन वस्तू घेऊ आणि येऊ. पण डीमार्टला गेलोय आणि ठरवलेलं घेऊन आलोय असं तर कधीच शक्य होत नाही. हे तुमच्या बाबतीत पण होतं का? तर काय काय घेऊन आले बघूया. आता हे फ्रीज क्लीन वगैरे करण्यासाठी गाळाचे मायक्रोफायबरचे हे नॅपकिन, फ्रीज क्लीन किंवा आपली शेगडी क्लीन, हे गाळाचे आहेत, मायक्रोफायबरचे आहेत, खूप छान असतात, म्हणजे मी नेहमी वापरते. त्यानंतर लक्षात आलं की आपला गूळ संपलेला आहे. असं नाही की सामानात ठेवलेले आहे, नाहीच आहे गूळ, त्यामुळं गूळ पावडर घेऊन आले. छान आहे एकदम देशी देशी गूळ म्हणतात ह्याला. मसूर सुद्धा घरातला संपला होता, एक वाटी होता तो मी केला होता. म्हणजे असं काही नाही की मी नको असलेल्या वस्तू घेऊन आले, पण शेवटी आहेच ना की खर्च हा झालाच. त्यानंतर हे हुक आपल्याला कुठे चिटकवायचे झाले तर होतात. हे दोन बल्ब आणले, एक देवघरासाठी पांढरा, मला पिवळा बल्ब आवडत नाही आणि लावू पण म्हणजे लावावा पण मला पांढरा आवडतो. आणि हा चार्जिंगचा बल्ब जो इथं हॉलमध्ये लावायचा आहे फिलिप्सचा, हे चार्जिंगचा एक असला म्हणजे घरात बरं असतं, लाईट गेली की. इन्व्हर्टर काय आपण घेऊ शकत नाही, या घरातून त्या घरात फिरायचंय. या बॅग्स हे बघा, या घ्यायला गेले होते, यातलं एक पाकिट मी संध्याकाळी लगेच देवाला दिवा पण लावला. त्यानंतर हे किचन नॅपकिन जे माझे संपले होते, चार आणलेत बघा, हेच वापरते मी, बाकी कोणतेही नाही. चार. आता काही जण बघा म्हणतील हे का आणलं ह्याच्याऐवजी, तर खरं सांगते की आता आपले इंडियन मॉम सुनेत्रावर बोलण्याचा विषय तरी पण सांगते की आपले जे घातलेले वस्त्र, बनियन असेल, हे ड्रेस असेल, यांना कधीही फरशी किंवा काही पुसू नये, ते चांगलं नसतं. तर किचनसाठी खास असे नॅपकिनच आणावे. त्यानंतर दालचिनी नव्हती घरामध्ये, हे सेल आपल्याला कलश करण्यासाठी नारळ, विक्सची डबी, त्यानंतर ओवा. सगळ्याच गोष्टी खरं तर लागणाऱ्या होत्या पण लिस्टमध्ये नव्हत्या. हे पार्क ॲव्हेन्यूचं अखिलेशसाठी हे काय म्हणतात त्याला, परफ्यूम चांगलं असतं म्हटला तो. त्याला म्हटलं घे तुला आता कॉलेजला वगैरे जाशील. घेत नव्हता तो, मी त्याला घ्यायला लावलं. हा पण नॅपकिन. त्यानंतर जिरे. तुला काय प्यायला पाहिजे? काय नकोय ना? त्यानंतर हा टी शर्ट घातल्यावर मला सांगा बरं का मला कसा दिसतोय. छान आहे रंग, मला आवड आवडीचा रंग आहे पिंक. आणि त्याच्यावर घालायला ही प्लाझो. हे फार घरात बरं वाटतं, गाऊनपेक्षा पण कधी कधी सुटसुटीत वाटतं. त्याच्यावरचा हा प्लाझो खूप छान आहे. हे आवश्यकता नसलेलं घेऊन आले, एवढं एकच. त्यानंतर हा एक टॉप, हा सुद्धा नको असलेला असं नाही, घालेन मी, पण नसता आणला तरी चाललं असतं. दोनशे एकोणतीसचा जीन्सवरचा टॉप आहे हा, शॉर्ट टॉप, छान आहे हा पण. त्यानंतर ऑडीचा पेपर रोल, ओवीला पोळी किंवा पराठा आपण जे देतो त्यासाठी लागतं. हे साफीचं औषध, हे कशासाठी सांगू का, आता अखिलेश टीनेजर आहे तर रक्त साफ होऊन चेहऱ्यावर आपल्या पिंपल्स वगैरे येत नाहीत, त्यासाठी मुलांना जर आपण हे दिलं ना पंधराव्या सोळाव्या वर्षापासून सतराव्या वर्षापासून डॉक्टर सुद्धा सजेस्ट करतात, तर मुलांचं रक्त पण शुद्ध राहतं, सगळेच व्यवस्थित राहतं आणि हेल्थ आणि मुळात पिंपल्स येत नाहीत, त्यासाठी साफी. हे पण जिरे होते, हां ही बडीशेप होती आणि हे जिरे होते. आता जिरे, बडीशेप, ओवा हे मी समप्रमाणात घेऊन भाजते, त्याची पावडर करते आणि ते सकाळी गरम पाण्यातून लिंबासकट पिते. हे बघा, हे पाय पुसणे, त्याला मराठीत पाय पुसणेच म्हणतात, मला तोच शब्द माहिती आहे. हे बघा पाय पुसणे छान आहेत ना. किती रुपयाला सांगू का तुम्हाला? एकोणसाठ रुपये. आमच्या आई हे सुद्धा घरी बनवती, पण मला तसलं काही जमत नाही. एकोणसाठ रुपये. आणि हे ब्ले काय बेला विटाचे परफ्यूम सेट चारचा, आता वापरल्यावर सांगेन कसं आहे, कारण मला आवडतं, फार आवडतात परफ्यूम. हे हुक्स आहेत.
बेलामध्ये मध्ये भुंकत असते. त्यानंतर या वह्या या आखीच्या आहेत, ओवीच्या आणलेल्या ओवी घेऊन गेली. आणि शॅम्पू, हे इनो शॅम्पू पण माझे सापडत नाही आहेत अजून, बॉक्स पॅक आहेत त्याच्यात आहेत. त्यामुळे मी हा शॅम्पू वापरला होता बरं का, खादी नॅचरलचा onion shampoo, hair fall control, खूप खूप सुंदर शॅम्पू आहे खादीचा. हा ऑनलाईन पण मिळतो, पण मला लगेच लागणार होता आणि मोठा आहे चांगला, केवढ्याचा आहे मला आता दिसत नाहीये खरं तर, बघून सांगते मी तरी पण. याची किंमत काहीतरी हा सातशे रुपये किंमत आहे, पण हा पाच सहा महिने चार पाच महिने तर आरामात जातो. आता याच्यात ओवी वापरणार, राखी वापरणार, मी वापरणार खादीचा ऑनियन शॅम्पू. आणि त्यांचं कंडिशनर नव्हतं, मग हेअरफॉल कंट्रोलचं हे पॅन्टीनचं कंडिशनर आणलं, हे सुद्धा खूप चांगलं आहे, म्हणजे मी ह्याच्या आधी वापरलेलं आहे. तर अशी झाली डीमार्टची दोन पिशवी भरून खरेदी. तर या सगळ्यातलं तुम्हाला असं काय वाटलं जे मी आणायला नको होतं ते मला नक्की सांगा, कारण आपण एकमेकाला सांगितल्याशिवाय आपले खर्च आटोक्यात येत नाहीत. माझ्या मते या तीन वस्तू पण आवडल्या, थोडासा मोह झाला म्हणून घेतल्या, आणि बाकी तसं तर काही नाहीये, तरी पण मला सजेस्ट करा की सुनेत्रा हे नसतं घेतलंस तरी चाललं असतं. नेक्स्ट टाइम मी तो प्रयत्न करेन. पण खरं सांगते, डीमार्टला कधीही आपण जेव्हा जातो तेव्हा दोन तीन वस्तू आणायला जातो आणि ट्रॉली भरून सामान घेऊन येतो. त्यानंतर मग मी येताना सोनाराकडे गेले होते, सोनारांच्या दुकानात, तिथनं काय घेतलं हे नंतर दाखवेन मी. छान आहे खूप, पण ते करायला टाकलेलं आहे, ते आल्यानंतर तुम्हाला मी दाखवेन. चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. Sunetra's Lifestyle या चॅनेलला पण असेच भरभरून प्रेम द्या. श्री स्वामी समर्थ.